शंभूराजे कुस्ती केंद्र पंढरपूरचे वस्ताद, युवा कुस्तीपटूंना सातत्यानं पाठबळ देत आलेले आमचे सहकारी पैलवान माऊली काळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच P V N YouTube news चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुप्रीम कोर्टात अजूनही तोडगा निघालेला नसल्यानं Maharashtra तील एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. बावीस जानेवारी रोजी याबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी ठेवण्यात आल्यानं आशा पल्लवित झाल्या, पण पुन्हा तारीख देण्यात आली आहे. आता आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार असल्याचं म्हटलं जात आहे. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती आदींच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाची स्थगिती पाहता ओबीसी आरक्षणाचा मुद्दा समोर आणून घेतला गेला नाहीत. मागील चार वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक राज सुरू असून त्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये मात्र मोठी नाराजी आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील जनतेनं महायुतीच्या बाजूने भरभरून कौल दिल्यानं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तात्काळ घेत या महायुतीच्या बाजूने असलेल्या जनमताचा फायदा घ्यावा असा आग्रह महायुतीचे समर्थक आमदार, खासदार, नेते करताना दिसून येत आहेत. पंढरपुरातही अनेक भावी नगराध्यक्ष आणि भावी नगरसेवकांना नगरपालिका निवडणुकीचे वेध लागलेत. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत विठ्ठल परिवाराचे नेते चेअरमन अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघातून विजय संपादन केल्यानंतर पंढरपूर शहरातील त्यांच्या समर्थकांचा आत्मविश्वास आणि उत्साह देखील वाढल्याचं दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पक्षाच्या चिन्हावर लढवण्याचा निर्णय घेतलाय. पंढरपुरात मधल्या अडीच वर्षाचा कालावधी वगळला तर परिचारक प्रणित आघाडीची सत्ता चौतीस वर्षापासून अबाधित आहे. त्यामुळे त्यांच्या आघाडीकडून देखील नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. परिचारक आणि आमदार आवताडे हे भाजपमधील दोन्ही गट एकत्र येऊनही विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालकेंनी जोरदार टक्कर दिली होती. शहरात भगीरथ भालके हे केवळ अडीच तीन हजार मतांनी मागे राहिले होते. त्यामुळे पंढरपूर शहरातील दोन प्रवाह पाहता आगामी नगरपालिका निवडणुकीत काट्याची टक्कर पाहावयास मिळणार असून त्यामुळंच दोन्ही बाजूच्या भावी नगराध्यक्ष, भावी नगरसेवकांना सुप्रीम कोर्टाचा निकाल केव्हा लागणार आणि निवडणूक केव्हा जाहीर होणार याची मोठी प्रतीक्षा असल्याचंच दिसून येत आहे. आज मंगळवारी सुप्रीम कोर्टात याबाबत सुनावणी पूर्ण होऊन काही निकाल येतो की पुन्हा तारीख पे तारीखचा खेळ करीत सुप्रीम कोर्ट राज्यातील जनतेवर चार वर्षापासून लादलेली प्रशासकीय राजवट अशीच पुढे ठेवते हे आज स्पष्ट होणार आहे.